नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील भोलावडे या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 7 मे रोजी भव्यदिव्य अशा भैरवनाथ यात्रा उत्सवानिमित्त ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून या मैदानाचं सरपंच केसरी असं नाव आहे. मित्रांनो, ह्या शर्यती जी आपली रामनवमीची फाटी आहे, बाळासाहेब शिंदेंचं जे क्षेत्र आहे त्या ठिकाणी ह्या भव्यदिव्य अशा बैलगाडी शर्यती पार पडणार आहेत. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, हे सगळं आपण आयोजकांकडनं या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
प्रवीण बाळासाहेब जगदाळे.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, मैदान कशानिमित्त आयोजित केलंय?
मैदान हे भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आहे आपण. तिसरं पर्व आहे.
किती तारखेला मैदान संपन्न होणार?
7 तारखेला संपन्न, 7 मेला.
आणि मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
पूर्ण झालेली आहे. आणि ओपनमध्ये.
मैदान आदत आहे का ओपन आहे? ओपनमध्ये. आणि मैदानाचं ठिकाण काय, कुठं पार पडणार आहे?
नवलाई मंदिराच्या समोर बाळासाहेब शिंदेच्या क्षेत्रामध्ये.
बरं, आणि जी आपली रामनवमीची फाटी तिथंच?
रामनवमीची फाटी तिथेच.
परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
पूर्ण झालेली आहे.
पूर्ण झाली. कधी पाहायला मिळेल आपल्याला?
उद्या उद्या दुपारपर्यंत तुम्हाला ते सोशल मीडियावर टाकून देऊ आपण.
काय सांगाल या सरपंच केसरीच्या संदर्भामध्ये? हे तिसरं पर्व आहे, मागची दोन पर्व कशा पद्धतीने पार पडली, कशा पद्धतीने बैलगाडी मालकांनी याला प्रतिसाद दिलेला आहे?
मागच्या दोन्ही पर्वामध्ये भरपूर बैलगाडी शौकीनांनी सहभाग घेतला होता बैलगाडी ह्यांनी आणि चांगल्या मोठ्या संख्येने उत्साहात पार पडल्या होत्या.
यावर्षी या मैदानामध्ये सहभाग घेण्यासाठी महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल या मुलाखतीच्या माध्यमातून?
भरपूर प्रमाणात नाव नोंदणी करावी आणि आदल्या दिवशीच ऑनलाईन नोंदणी असल्यामुळं जेवढं जास्तीत जास्त बहुसंख्येने बैलगाड्या शौकीनांनी यात सहभाग घ्यावा.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय बैलगाडी संघटना भोर तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल.
नियम अटीनुसारच संपूर्ण नियम अटीनुसारच पालन करूनच हे मैदान भरवण्यात येणार आहे.
चालते, धन्यवाद. दादा नमस्ते.
नमस्ते, मी सूर्यकांत राजाराम माने.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
श्री भैरवनाथ जोगेश्वरी माता यात्रेनिमित्त बुधवार दिनांक 7 मे 2025 रोजी भव्य बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आलेली आहे.
मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
ओपन बैलगाडा शर्यत आहे.
मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
पहिलं बक्षीस हे 1 लाख रुपयाचं आणि मानाच्या 2 ढाली. दुसरं बक्षीस हे 71,000 मानाच्या 2 ढाली. तिसरं बक्षीस 51,000 मानाच्या 2 ढाली. चौथं बक्षीस हे 41,000 मानाच्या 2 ढाली. तसंच क्रमांक आहे 31,000 मानाच्या 2 ढाली.
सहावं,
सहावा आहे 21,000 आणि मानाच्या 2 ढाली.
सातवं.
सातवा क्रमांक 11,000 आणि मानाच्या 2 ढाली.
त्याचबरोबर दादा, क्वार्टर फायनल पण होणार आहे का?
होणार आहे.
त्यांचं बक्षिसाचं स्वरूप सांगा की.
प्रथम क्रमांकाला 8,000 रुपये, द्वितीय क्रमांकाला 6,000 रुपये, तृतीय क्रमांकाला 5,000 रुपये, चतुर्थ क्रमांकाला 4,000 रुपये आणि पंचम क्रमांकाला 3,000 रुपये, सहावा क्रमांक 2,000 रुपये, सातव्या क्रमांकाला 2,000 रुपये
सातवं. त्यांना ढाली आहेत का दादा?
आणि एक ढाल, प्रत्येक ढाल
त्याचबरोबर दादा, आता प्रवेश फी किती आहे?
1,000 रुपये प्रत्येक गाडा मालकाला.
ऑनलाईन नोंद चालू आहे का मैदानाची?
ऑनलाईन नोंदणी चालू आहे.
कशा पद्धतीने प्रतिसाद भेटतोय बैलगाडी?
प्रतिसाद चांगल्या प्रकारे मिळतोय.
ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना या मैदानामध्ये सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये आणि वेळेत ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये?
जास्तीत जास्त गाडा मालकांनी सहभाग घ्यावा, ऑनलाईन नोंदणी करावी, एवढं आवाहन करतो मी सर्वांना.
त्याचबरोबर दादा, या मैदानात खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
होय आहे,
त्याचबरोबर तिथं कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आली का?
करण्यात आलेली आहे.
निकाल रेषेसमोर किती कॅमेरे आहेत?
2 कॅमेरे आहेत.
त्याचबरोबर या ज्या दिवशी हे मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या मैदानामध्ये संपूर्ण दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित, त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केली, त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याच्या टँकरची किती व्यवस्था करण्यात आली?
पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहतील. ॲम्ब्युलन्सची पण व्यवस्था आहे. 2 टँकरची व्यवस्था केलेली आहे.
मैदानाचं झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
प्रसाद शिंदे बोलावडेकर,
त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
मयूर तळेकर, प्रवीण घाटे आणि प्रवीण शिवतरे.
त्याचबरोबर दादा, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवरून होणार आहे?
STC.
नमस्ते, माझं नाव धनंजय दशरथ आवाळे.
आपलं नाव दादा? दादा, मैदानाच्या संदर्भामध्ये काय सांगाल? कोणत्या ठिकाणी हे मैदान संपन्न होत आहे?
हे मैदान नवलाई माता मंदिर ST स्टँडच्या मागे या ठिकाणी संपन्न होत आहे.
हां, ह्या मैदानावरती आत्तापर्यंत किती मैदान होऊन गेले?
गेल्या
दरवर्षी किती मैदान होतात?
या मैदानावरती कमीत कमी 5-6 स्पर्धा या ठिकाणी आयोजित होतात.
बरं, आपण वळूयात आता दादा मैदानाकडं. मैदानाचं रान कसं आहे, माती कशी आहे?
मैदानाची माती काळी माती आहे आणि संपूर्ण मैदान पूर्णपणे रेवडा माती आहे आणि खंड म्हणजे सपाट मैदान आहे पूर्णपणे.
हां, रेवट आहे. बर, सपाट मैदान आहे. दादा, एकूण मैदानामध्ये फाट्या किती आहेत?
7 पाटे आहेत एकूण मैदानामध्ये आणि आतातलं अंतर 14 आहे.
फाटीच्या आत आतमधलं अंतर किती? त्याचबरोबर हे ओपनचं मैदान आहे, त्याच्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आलाय दादा?
या मैदानाचा पल्ला 900 फुटांचा आहे.
परफेक्ट मोजण्यात आलाय 900 फूट.
हो, परफेक्ट मोजण्यात आलेला आहे.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
एका वेळेस 10 गट थांबू
आणि मैदान ज्या दिवशी सुरू राहणार आहे त्यावेळेस एका वेळेस किती गट खाली जाणार आहेत?
10 गट खाली जाणार आहे.
त्यांना टाइम लिमिट किती असणार आहे?
त्यांना 7 मिनिटांचा टाईम लिमिट आहे.
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
700 फूट जागा बैलांना थांबण्यासाठी आहे.
त्याचबरोबर या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
मैदानाच्या आजूबाजूला कोणताही धोकादायक घटक नाही आहे.
त्याचबरोबर दादा, ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या ठिकाणी या मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
या ठिकाणी 50% बॅरिकेड असणार आहे.
त्याचबरोबर दादा, बैलगाडी मालकांना या मैदानाच्या संदर्भामध्ये काय विशेष सूचना काय कराल?
एक विशेष सूचना अशी मी बैलगाडा मालकांना करू इच्छितो की या मैदानाच्या थोड्या अंतरावर एका शेतकऱ्याची आंब्याची बाग आहे आणि बहुसंख्य बैलगाडा चालक हे सर्व शेतकरीच असल्यामुळं आपण शेतकऱ्यांनी आपल्या शेतकऱ्यांची काळजी घेतली पाहिजे. त्यामुळे त्या आंब्याच्या बागेची विशेष काळजी आपण सर्वांनी घ्यावी. तिथं कोणत्याही प्रकारचे बैल जाऊन तिथं त्या बागेचं नुकसान होणार नाही अशा प्रकारची काळजी घेण्यात यावी.
मित्रांनो, आयोजकांनी ज्या पद्धतीने सांगितले, मैदानाच्या उत्तरेच्या बाजूला एक आंब्याची बाग आहे, त्या ठिकाणी त्या आंब्याच्या झाडांना फळं लागलेली आहेत. त्याच्यामुळे बैलगाडी मालकांनी निवारा करत असताना त्या बागेमध्ये निवारा करू नये, आपण त्या शेतकऱ्याला सहकार्य करावं. इतर ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणावरती झाडं आहेत, तिथं निवारा करावा. त्या पद्धतीने आयोजकांनी सूचना केलेल्या आहेत, त्या सूचनांचं पालन करावं. आपण सर्व शेतकरी आहोत. तर दादा, या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल या मैदानामध्ये सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये आणि ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये?
या संदर्भात मी असं आवाहन करीन की आमचे गावचे आदर्श सरपंच प्रवीण जगदाळ यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान आम्ही भरवतो आणि सर्व गाडा चालकांना विनंती आहे की आपण बहुसंख्येने यामध्ये सहभागी व्हावं. ऑनलाईन नोंद चालू आहे, त्यामुळे आपण बहुसंख्येने सहभागी होऊन या स्पर्धेची शोभा वाढवावी.
त्याचबरोबर दादा, या मैदानाचं वैशिष्ट्य असतं की आकर्षक ढाली दिल्या जातात. 1 ते 7 नंबरला ह्या वर्षीसुद्धा आकर्षक ढाली आहेत. त्याचबरोबर क्वार्टर फायनलला पात्र राहणाऱ्या बैलगाडी मालकांना, विजेत्या बैलगाडी मालकांना सुद्धा ढाली दिल्या जाणार आहेत. काय सांगाल त्याच्याविषयी?
सर्व बक्षिसं आम्ही म्हणजे आमच्या जे व्यवस्थापन कमिटी आहे त्या सर्वांनी ती सर्व बक्षिसं जी जाहीर केलेली ती सर्व बक्षिसं दिली जातील, त्याबद्दल कुठलीही काळजी नसावी.
हां, त्याचबरोबर या मैदानाच्या अवकाळी पावसाच्या संदर्भातल्या अपडेट आपल्यामार्फत वेळोवेळी व्हॉट्सॲप ग्रुपच्या मार्फत दिल्या जातील का?
हो, नक्कीच नक्कीच दिल्या जातील.
त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपणार आहे त्या दिवशी या मैदानामध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली तर कशा पद्धतीचा निर्णय घेण्यात येईल?
जर अवकाळी पाऊस झाला तर कमिटी आमची अशी ठरवलेलं आहे की बैलगाडी मालकाच्या हिताचा निर्णय त्या ठिकाणी होईल.
त्याचबरोबर दादा, दरवर्षी या ठिकाणी मैदान होत असतं. भोर तालुक्यातलं हे नामांकित मैदान आहे. हे मैदान आपल्याला जे शेतकरी उपलब्ध करून देतात त्या शेतकऱ्यांच्या विषयी काय सांगाल?
आमचे शेतकरी नेहमीप्रमाणे आमचे सहकार्य करणारे बाळासाहेब शिंदे आहेत, त्याचप्रमाणे त्यांचे जे अवतीभोवती जे शेतकरी आहेत ते सर्व सागळे, त्याच्यामध्ये जाधव, सागळे, बदक हे जे जर सर्व शेतकरी आहेत त्या सर्वांचं आम्ही कमिटीच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. नेहमीच त्यांचं सहकार्य आम्हाला असतं.
चालते, धन्यवाद दादा. समवेत आहेत महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून ज्यांची ओळख आहे असे प्रसिद्ध समालोचक मयूर तळेकर विंग. मयूर शेठ, काय सांगाल या मैदानाच्या संदर्भामध्ये, कशा पद्धतीने आयोजकांनी आयोजन नियोजन केले, त्याचबरोबर या मैदानाच्या नियम अटी सुद्धा काय असणार आहेत ते सगळ्या स्पष्ट करा.
नमस्कार. सर्वप्रथम आपल्याला या भोर तालुक्याचा इतिहास सांगायचा झाला तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी भोर तालुक्याचं नाव आवर्जून घेतलं जातं. इतिहासाला साक्षी असणारे प्रत्येक मैदानाचा इतिहास आपण बघितला तर मैदानाची फायनल असेल, मैदानाचे नियम असतील, मैदानाचे निकाल असतील, मैदानात होणाऱ्या या ठिकाणी प्रत्येकाचे जे घेणारी काळजी असेल ही काळजी आपल्याला या ठिकाणी या मैदानात दिसून येते. अशाच पद्धतीने येत्या 7 तारखेला दिनांक 7 मे 2025 रोजी भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं सरपंच केसरी मैदान आयोजित केलेलं आहे. समस्त ग्रामस्थ भोलावडे, तालुका भोर, जिल्हा पुणे यांचे भव्य दिव्य मैदान संपन्न होणार आहे. या मैदानामध्ये या ठिकाणी आपण मैदानाचे आयोजक असतील यांची आपण आत्ता <clears throat> bite घेण्यासाठी या ठिकाणी मुलाखत घेण्यासाठी मैदान कशा पद्धतीने होणार आहे, मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कसं आहे हे आपण आयोजकांच्या मार्फत जाणून घेतलेलं आहे. मैदानाच्या बक्षिसामध्ये बक्षीस जे रेग्युलर आहे आपलं त्या पद्धतीने आहे, परंतु या मैदानामध्ये विशेष आकर्षण असं ढालींचं की या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणाच्या ढाली 1 ते 7 क्रमांकासाठी 2-2 ढाली देणार आहेत. क्वार्टर फायनलसुद्धा होणार आहे. क्वार्टर फायनलसुद्धा आकर्षक ढाल आहे. त्याचबरोबर रोख रक्कम बक्षीस असणार आहे. अशा पद्धतीनं बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. मैदानाच्या आता आपण नियम अटींकडे वळूया. मैदानाचे नियम अटी सांगताना मैदान हे ओपनचं मैदान असणार आहे. मैदानाची पहिले या ठिकाणी नियम असणार आहे, खाली जी पट्टी असणार आहे त्या पट्टीच्या पुढं बैलगाडी मालकाचा किंवा सुट्टी मेकरचा पाय आला, बैलाचा पाय पुढं आला, गाडी बाद असणार आहे. त्याचबरोबर मैदानामध्ये या ठिकाणी दुसरा नियम लॉबी टचचा. मैदान पळण्यासाठी अतिशय सुंदर आहे. नवलाई मंदिरासमोर या ठिकाणी मैदान संपन्न होणार आहे. मैदानाची फाटी अतिशय सुंदर पाळण्यासारखी 900 फुटाचा पल्ला आहे. मैदानाचा नियम क्रमांक 3, आपण जो निकाल कशा पद्धतीने देतो तर बैलाचा कोणताही अवयव कोणताही पार्ट पुढे दिसेल त्यावरती या ठिकाणी निकाल दिला जाणार आहे. त्याचबरोबर मैदानामध्ये डबल बैल पळला तर गाडी बाद केली जाईल आणि ऑब्जेक्शन घेण्यासाठी आपल्याला डबल बैलाचं दिवसभर या ठिकाणी ऑब्जेक्शन आपल्याला लागू असणार आहे. त्याचबरोबर शेपटीचा किंवा या ठिकाणी लाठी काठी टोच्याचा वापर केला तर त्या ठिकाणी ती गाडी बाद केली जाणार आहे. त्याचबरोबर मैदानाच्या या ठिकाणी डबल बैल झाला त्यानंतर आपण मैदानाच्या सामन्याच्या विषयी बोलणार आहोत. सामना जर झाला तर गटाला आपण त्याला पुढे चाल देणार आहे आणि मैदानामध्ये लिमिटेडच गाड्या घेतल्या जाणार आहेत. 7 पाट्या आहेत, त्याच्यामुळे बैलगाडी मालकांनी जास्तीत जास्त संख्येनं मैदानात या ठिकाणी नोंद करावी.
त्याचबरोबर सेमीफायनलचा कसा असेल सामन्याचा विषय?
सेमीफायनल जर सामना झाला तर सेमीफायनल या ठिकाणी 2 बैलांनी या ठिकाणी संगनमत करायचं आहे. संगनमत झाला नाही तर आपली चिठ्ठी उडवली जाईल, ज्याची चिठ्ठी उडवली ती गाडी पळवली जाईल, परंतु बक्षीस हे दोघांना विभागून दिलं जाईल.
त्याचबरोबर फायनलला एखाद्या विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला तर ती गाडी निकालास पात्र राहील का? त्या गाडीला बक्षीस मिळेल का रोख रकमेचं?
ती जरी गाडी त्या गाडीने जरी एक नंबर केला तर त्या गाडीवरती आयोजक असेल, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य असेल, अखिल भारतीय बैलगाडी संघटना भोर तालुका असेल, तो निर्णय त्या ठिकाणी घेणार आहेत. गाडी बाद केली जाईल, अन्यथा बक्षिसाची काय कपात असेल किंवा अन्यथा काही नियम असतील ते या ठिकाणी आपल्याला सांगून त्या गाडीवरती कारवाई केली जाईल.
मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व भोर तालुका यांनी घालून दिलेल्या नियमाटीनुसार पार पडेल का?
आपण दरवेळेस भोर तालुक्यातील अनेक मैदानं बघतोय, मैदानाचा इतिहास बघतोय की भोर तालुक्यात जे शासनाने नियम घालून दिलेले आहेत, संघटनेने नियम घालून दिले आहेत आणि भोर तालुक्याने जे नियम घालून दिले आहेत त्यानुसारच मैदान प्रत्येक मैदान संपन्न होतं आहे. आणि हे सुद्धा मैदान या ठिकाणी अतिशय सुंदर आणि पारदर्शक, कुठल्याही गाडी मालकावरती अन्याय 2 परवा सुद्धा झाला नाही. फायनल सुद्धा या ठिकाणी बरोबर 4:30 ते 5 वाजता झाला आणि ह्या परवा सुद्धा होणार. यासाठी बैलगाडी मालकांचं सहकार्य महत्त्वाचं आहे. बैलगाडी मालकांनी जास्तीत जास्त संख्येनं नोंद करून मैदानाला या ठिकाणी सहकार्य करायचे आणि मैदानाची शोभा वाढवायची.
मित्रांनो, आपल्या समेत या जागेचे मालक प्रसिद्ध शेतकरी बाळासाहेब शिंदे आहेत. बाळासाहेब नमस्ते दादा.
नमस्कार.
काय सांगाल दादा, बैलगाडी मालकांना काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
काय गेली बरीच वर्ष या ठिकाणी बैलगाडा शर्यत भरवतो आम्ही.
सगळ्या बैलगाड्या शर्यती यशस्वी होतात. त्याप्रमाणे यंदा पण भोलावड्याच्या कार्यकर्त्यांनी यशस्वी पार पाडावी.
बैलगाडी मालकांना काय सूचना कराल?
बैलगाडी मालकांनी जास्तीत जास्त नाव नोंदणी करून जास्तीत जास्त लोकांनी इथे येण्याचा प्रयत्न करावा.
चालतंय, धन्यवाद दादा.
साहेबाच्या नावानं, नाथ साहेबाच्या नावानं.